ओम नमश्च चंडिकाय. नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवत पुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. हे कप देवी भागवत श्रवण केल्याने आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, हीच आई भगवती चरणी प्रार्थना आहे. ओम नमश्च चंडिकाय, ओम नमश्च चंडिकाय. चंडमुंड यांचा वध. महाबलवान चंडमुंड हे शुंभाची आज्ञा घेऊन युद्धक्षेत्री निघून गेले. तेथे गेल्यावर त्यांनी चंडिकेला गोड बोलून शुभ शुंभ राजाकडे येण्यास सांगितले. पण चंडिकेने उग्र रूप धारण करून त्यांना युद्धाला आव्हान दिले. त्यामुळे चिडून जाऊन चंडमुंड युद्धाचे आव्हान स्वीकारून युद्धात सिद्ध झाले. त्यांच्या घनघोर युद्ध झाले. चंड हा चंडिकेचा तीक्ष्ण बाणाने मूर्छित होऊन जमिनीवर पडला. ते पाहून मुंडाने चंडिकेवर भयंकर बाणांचा पाऊस पाडण्यास सुरुवात केली. तेव्हा तिने चंद्राकार बाणाने मुंडावर प्रहार केला. इतक्यात मूर्छेतून उठलेला त्या चंडाने कालिकेवर एका मोठ्या गदेने प्रहार केला. तो वार चुकून कालिकेने मंत्राभिमंत्रित पाशाने महासुराला जखड टाकले. तेव्हा मंडही मूर्छेतून उठून आपला भाऊ पाशाशास्त्र बांधला गेलेला पाहून शक्तीसहित कालिकेकडे पळू लागला. जोरात पळत येणाऱ्या त्या मुंडालाही कालिकेने आपल्या पाशात जखडून टाकला. नंतर ती अंबिकेकडे येऊन म्हणाली, ह्या रणदुर्जय दानवांची रणयज्ञात आम्ही आहुती देण्यासाठी यांना आणले आहे. यांचा अशा तऱ्हेने बळी दिला म्हणजे की हिंसा होणार नाही. आणि तिने दोघांचा शिरछेद केला. अशा तऱ्हेने दैत्यांचा संहार झालेला पाहून अंबिका प्रसन्न झाली आणि कालिकेला म्हणाली, तू यांचा संहार करून देवांचे मोठे काम केले आहेस, म्हणून मी तुला वर देते. यापुढे पृथ्वीवर तू चामुंडा नावाने ओळखली जाशील. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय. हे चामुंडेश्वरी.